Hi friends, welcome to Sheetal special. आपण महाराष्ट्रीयन लोक खास करून पोळीबरोबर भाकरी आवर्जून करतो. हां, आता इतर पदार्थ इतर प्रांतातले लोकसुद्धा ते करायला शिकले आणि त्यांनाही आवडू लागले. भाकरी आपण तांदूळाची, ज्वारीची, नाचणीची किंवा मिक्स पिठाची सुद्धा करतो. त्याच्याबरोबर आपण विशिष्ट भाज्या खातो. पण त्याच्याबरोबर तोंडी लावणं म्हणून जर आपण ठेचा केला मस्त झणझणीत सणसणीत, तर त्या जेवणाला वेगळीच खुमारी येते. आणि थोडीशी भाजी कधी कमी असली, आमटी कमी असली तर तो पुरवठ्यालाही येतो. चला, अगदी सोपा पाच दहा मिनिटात होणारा मिरचीचा झणझणीत ठेचा कसा करायचा ते आज आपण पाहू. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे पंधरा ते सतरा हिरव्या मिरच्या. या मी पोपटी किंवा कमी तिखट मिरच्या घेतल्यात. हिरव्यागार जहाल तिखट मिरच्या घेऊ नका, त्याच्याने तुम्हाला अतिशय त्रास होईल पोटाला. तर पंधरा ते सतरा मिरच्या, पंधरा ते सतरा लसणाच्या पाकळ्या, एक टेबलस्पून शेंगदाणे. हे ऑप्शनल आहेत, मी असेच घेतले. कोणी तीळ घालतात, कोणी दाणे घालतात, ते नाही घातलं तरी चालेल. साधारण मुठभर कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आणि एक टीस्पून जिरे. इथे गॅसवर मी छोट्या कढईत तेल तापत ठेवलं आहे. या मिरच्या खूप लांब आहेत म्हणून मी याचे दोन दोन तुकडे करून घेते, नाहीतर त्या नीट तळल्या जाणार नाहीत. हे पहा, फार मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत. तुम्ही तव्यावर पण परतू शकता. ह्या पहा, मिरच्या छान तळल्या गेल्यात. आता आपण ह्याच्यात लसूण घालूया. लसूण पण थोडीशी हलके लालसर होईस्तोवर आपल्याला परतायची आहे. आता आपण ह्याच्यात शेंगदाणे घालूया.
आणि लास्टला जिरे. जिरेसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही अगदी निव्वळ मिरची आणि लसणाचा पण ठेचा बनवू शकता, पण जिरे घातले तर जरा पचायला पण थोडं सोपं जातं, म्हणून मी अगदी एक टीस्पून जिरे याच्यात घातलेत. सगळं छान परतलं गेलंय. आता मी गॅस बंद करून हे पूर्णपणे थंड करून घेते. हे पहा, हे मिश्रण थंड झालंय. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घेऊया. अतिशय सुंदर टेस्टी जेवणाला चव आणणारा पदार्थ आहे आणि कधी भाजी आमटी थोडी कमी असली तर पुरवठ्याला पण येऊ शकतो. तुम्ही हा करून एअरटाईट डब्यात ठेवलात तर फ्रीजमध्ये अगदी आठवडाभरसुद्धा चांगला टिकेल. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. आणि चवीप्रमाणे मीठ. हा पहा, आपला ठेचा वाटून तयार झालेला आहे. हा थोडा जाडसरच वाटायचा असतो, अगदी गुळगुळीत चटणीसारखी पेस्ट नसते याची करायची. आता आपण हा वाटीमध्ये काढून घेऊ. तुम्ही थोडा जास्त करून एक आठ दिवस एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि लागेल तसा काढून खाऊ शकता. मस्त झणझणीत मिरचीचा ठेचा खायला तयार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीजसाठी बघत रहा Sheetal special.